हाय हॅलो सगळ्यांना. बघा, आज बऱ्याच दिवसातून राज आणि मी असं बाहेर पडलो. चाललोय आम्ही आज शेतात चक्कर मारायला. राजला पण जायचं होतं. आज राज पहिल्यांदा जातोय आमच्या शेतामध्ये. हे बघा, आलोय आता आम्ही शेतामध्ये. राज पहिल्यांदा शेतात आलाय आमचा. हे बघा, लसण लावलेला आहे शेतात. कसा आलाय आमचा लसण. हे बघा, असे गाजर लावलेले आहेत आमच्याकडे. हे असे गाजराचे झाड असतात बघा. पूर्ण असं कांद्याची लागवड केली. आत्ता हा गावरान कांदा लावलेला आहे आम्ही. हे बघा, असं लावलाय कांदा, पाईप वगैरे अंथरून.
नाच.
डान्स करतो राज. कर कट. हे बघा, शेतात असं आमच्या चिंचेचे झाड आहेत. मग कसल्या भारी चिंच आलेल्या आहे झाडाला. हे बघा, कोणाकोणाला आवडती चिंच कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, असं आमचा गहू आलेला आहे छान.
आता काढायला आलंय.
कसा आलाय आमचा गहू कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, छान असा आंब्याला मोहर आलेला आहे. सगळा आंबा फुटलेला आहे असा. आणि इकडं असे आमच्या शेताकडे नदी आहे. नदीवर असा बंदर आहे.
तर तुम्हाला आमच्याकडचे वातावरण, शेतातील पिके कशी वाटली आणि आमच्या राजची मस्ती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.